अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्ही देवपूजा करताना तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येतं का किंवा पूजा करतेवेळी जांभळी येणे, आळस येणे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि म्हणजेच तुम्हाला कळेल की ही कोणती अशी दैवी शक्ती आहे जिचा तुमच्यावर प्रभाव पडत आहे व हे संकेत शुभ आहेत की अशुभ आहेत याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. जेव्हा आपण देवाचे ध्यान करतो, देवपूजा करतो किंवा ग्रंथ वाचन करतो त्यावेळी आपल्या आत्मा ईश्वरासोबत जुडलेला असतो. आपल्या अंतर्यात अंतरात्म्याचा ईश्वरासोबत संबंध जोडला जातो. यावेळी ईश्वर आपणास काही संकेत देत असतो. तर साधारणतः आप आपण ज्याकडे आपलं दुर्लक्ष होतं व ईश्वराचा संकेत आपण समजू शकत नाही. आपण ज्यावेळी पूजापाठ करत असतो त्यावेळी संपूर्ण वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. त्यामुळेच आपणास पूजा करतेवेळी प्रसन्न वाटतं अस प्रसन्न वाटत असतं. तर मंडळी, कितीही दुःख असो पण पूजा करतेवेळी किंवा ग्रंथ वाचतेवेळी थोड्या वेळासाठी का होईना आपण सर्व कष्ट विसरून जातो. तसेच आपण देवाची कथा ऐकतेवेळी किंवा ग्रंथ वाचतेवेळी डोळ्यातून अचानक पाणी येते. ईश्वराचा त्या अनंत शक्तीचा आपण अनुभव करून लागतो व डोळ्यातून पाणी आल्यामुळे ईश्वरासोबत आपलं नातं अजूनच मजबूत होतं. चला तर मग जाणूया की या सर्व संकेताची सविस्तर माहिती. तर मंडळी, पहिला संकेत आहे डोळ्यातून पाणी येणे. आपण पूजा करतेवेळी किंवा मंत्र जप करतेवेळी अचानक आपल्या डोळ्यातून पाणी येतं तर हा देवाचा खूप शुभ संकेत आहे. आपल्या आत्म्याचं ईश्वराच्या आत्म्याशी मिलन हो झालेलं आहे. ही वेळ खूप मौल्यवान आहे. आपली इच्छा, मनोकामना देवाजवळ मागण्याची आहे, कारण यावेळी मागितलेल्या सर्व इच्छा, प्रत्येक प्रार्थनेचं फळ आपणास मिळत असतं. ईश्वराचा हा संकेत आपणास समजत नाही, आपण याकडे दुर्लक्ष करतो, देवपूजा करण्यात मग्न होतो, पण ही वेळ वाया घालवू नका. देवाजवळ आपली इच्छा सांगा. तर मंडळी, यावेळी देवाकडे मागितलेली प्रत्येक प्रार्थना पूर्ण होते. शास्त्रात म डोळ्यात पाणी येण्याचे अजून एक कारण सांगितलेले आहे की आपल्या अंतरात्म्यातील वाईट शक्ती नष्ट होते आणि आपलं मन जलासमान निर्मळ होत आहे असा संकेत आहे. जर आपल्यावर नकारात्मक ऊर्जेचा किंवा नकारात्मक शक्तीचा प्रभाव असेल तर देवपूजा करतेवेळी, मंत्रजाप करतेवेळी ती नकारात्मक शक्ती बाहेर पडत असते. देवांना वाहिलेले फूल अचानक खाली पडणे, तर मंडळी आपण देवांना फूल वाहतो व आपण देवासमोर बसलेले असतो. देवाचे फूल समोर पडत असेल तर याचा अर्थ काय काय आहे, हे आपल्या देवपूजेवर प्रसन्न झाले आहेत, फुला फुलाच्या स्वरूपात देव आपणास वरदान देत आहेत असा अर्थ होतो. तर मंडळी देवपूजा करतेवेळी अचानक देवावरील फूल जर आपल्या खाली पडले असेल तर ते फूल आपल्याला जवळ ठेवावे व देवापुढे मागणं मागावं. अशा वेळी मागितलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. आणि जांभळी येणे ही साधारण गोष्ट आहे, पण पूजेच्या वेळी येणे हे साधारण नाही आहे. पूजा करतेवेळी जांभळी येणे येत असेल तर आपल्यावर ज्या नकारात्मक शक्तीचा प्रभाव आहे ती जांभळीद्वारे बाहेर पडत आहे. कारण तुम्ही खूप मन लावून पूजा करत आहात, त्याचं फळ म्हणून मनातील सर्व नकारात्मक विचारावर सकारात्मक विचाराने विजय मिळवलेला असतो. आता आपण मन स्वच्छ व पवित्र झालेलं आहे. तर मंडळी आपल्या मनावर नकारात्मक ऊर्जेचा थर साचलेला असतो. देवभक्ती केल्यामुळे आपलं मन ईश्वरासोबत जोडलं गेलेलं असतं, तर मनामध्ये ईश्वरीय शक्ती जागृत होते व ईश्वरीय शक्ती वाईट शक्तीला बाहेर प काढण्याचा प्रयत्न म्हणजेच जांभळी येणे. तर मंडळी वाईट शक्ती तिच्या जागी ईश्वरीय शक्तीला वास करायचा असतो. तिला बाहेर काढण्यासाठी दैवी शक्ती प्रयत्न करीत असते. तो प्रयत्न पूर्ण होणे म्हणजेच जांभळी येणे. तर शिंका येणे, अंगाला खाज येणे, शहारे येणे, झोप येणे या गोष्टी घडू लागतात. याचा अर्थ कृपया वेगळा काढू नका. देव आपल्या शक भक्तीवर प्रसन्न आहे. ही वेळ देवाकडे काहीतरी मागण्याची आहे. देव ती प्रार्थना नक्की पूर्ण करतात. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनचं बटनही दाबा, त्यामुळे मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद व कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हर हर महादेव. सर्वांना श्री स्वामी समर्थ.